नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय मी आत्ता कुठं आहे ते. अत्यंत लोकप्रिय जी मालिका आहे महाराष्ट्राची हास्यजत्रा, त्याचा नवीन सीझन नुकताच सुरू झाला आहे. काही एपिसोड तुम्ही आता बघितलेही आहेत आणि त्याच्या सेटवर मी आहेत. आणि ही जी सिरियल आहे त्याचे दोन मोठे खांब आत्ता माझ्याबरोबर आहेत, अमित फाळके आणि सचिन मोटे. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत. मी सचिनजी तुमच्यापासून येतो, कारण तुम्ही ह्याचे लेखक आहात, निर्माते आहात आणि तुमच्या कल्पनेतून गेली सहा वर्ष तुम्ही प्रेक्षकांचं इतकं छान पद्धतीने मनोरंजन करताय. म्हणजे मी तुम्हाला एक तुमचं कौतुक ह्याच्यासाठी आहे, म्हणजे हल्ली लोक कोणतीही गोष्ट नाव टाकून सर्च करत नाहीत, नुसतं ढकलत राहतात आणि त्या ढकलण्यात सगळं तुम्हीच बघत असता, तेव्हा सर्च करण्याची गरज नसते. हल्ली लोक बघतात तेच व्हिडिओ वर येत असतात. तेव्हा मला वाटतं की ही तुमच्यासाठी खूप मोठी दाद आहे प्रेक्षकांकडून. तर काय सांग ह्या यशाबद्दल आणि नवीन सीझनबद्दल?
हास्यजत्राबद्दल बोलायचं, हास्यजत्रा मी आणि माझा पार्टनर सचिन गोस्वामी जो या कार्यक्रमाचे दिग्दर्शक आहेत, आम्ही दोघेजण म्हणजे मी लेखक आणि तो दिग्दर्शक, अशा कॉम्बिनेशनमधून हा केलेला कार्यक्रम आहे. आणि आमच्यासोबत अमित फाळके आणि सोनी मराठीचे अजय भाळवणकर सर आणि ही सगळी टीम यांच्यासोबत आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. आणि खरोखर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा प्रतिसाद त्याला आत्तापर्यंत मिळाला आहे. आणि कुठेतरी मला वाटतं विनोद या प्रकाराला मिळालेला रिस्पेक्ट आहे हा, ज्याचा मला खूप आनंद होतो. सगळ्या लोकांना विनोदाची एवढी गरज जाणवते सध्या, आणि एक चांगला आणि सकस विनोद, महाराष्ट्राला तशी सकस विनोदाची परंपरा खूप जुनी आहे, पण या काळातली ही भूक आम्ही भागवतोय ना, याचा एक वेगळा आनंद आहे. म्हणजे त्याचा एक छोटासा भाग होण्याचा आम्हाला जे काही संधी मिळाली आहे ना, त्याचा आनंद आहे आम्हाला.
अमित, आता मी एकेरी उल्लेख करतो तुझा, कारण आपण अनेक वर्ष ओळखतोय तुझा सुरुवातीचा काळ मी सगळा बघितलेला आहे, जडणघडणीचा, संघर्षाचा, आणि आज एका शोला इतक्या उत्तुंग स्थानी तू नेऊन ठेवलेलं आहे तू आणि तुझ्या चॅनलनी.
प्लीज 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 केलाच पाहिजे.
तर ही प्रोसेस कशी होती? म्हणजे मला नक्की खात्री आहे की हे यश काही एका रात्रीतलं नाही आहे, खूप जणांनी त्याच्यावर मेहनत केली आहे. ह्या टप्प्यावर तू कसं बघतोस या सगळ्या यशाकडे?
नाही, ह्या सगळ्या टप्प्यावरती बघताना सचिन मोटे, सचिन गोस्वामी सारखे मित्र, मार्गदर्शक, साथीदार बरोबर आहेत. भाळवणकरांसारखा माणूस ज्यांनी सोनी मराठी चालू केलं आणि संपूर्ण सोनी मराठीची टीम आहे. पण याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आमच्या टीममध्ये, ती सोनी मराठीची टीम असेल किंवा हास्यजत्रेची वेट क्लाउडची टीम असेल, सगळेजण समूह कलेला समूह कलेसारखं काम करतात आणि त्या समूह कलेमध्ये प्रत्येक भाग महत्त्वाचा आहे याचं भान प्रत्येकाला आहे. म्हणून आतापर्यंत प्रत्येक एपिसोडला I think तितक्याच सजगतेने, तितकीच मेहनत घेऊन, तितक्याच सचोटीने सगळेजण पुन्हा एकत्र येऊन तयार होतात आणि हास्यजत्रेने I think तेच कमवलेलं आहे.
ही विनोदाची जत्रा असा मोठ्यांच्या गोस्वामींच्या, माझ्या आणि अजय भाळवणकरांच्या चर्चेतला विषय कधी महाराष्ट्राची हास्यजत्रा झाला आणि त्या महाराष्ट्राच्या हास्यजत्रेचे आठशे सदतीस भाग, जवळजवळ पंचवीसशे पस्तीस स्किट्स ओरिजिनल आपण सगळ्या प्रेक्षकांसमोर सादर करू शकतो.
बरोबर,
हे एका वेळेला कधी कधी खरंच अविश्वसनीय वाटतं, पण संपूर्ण टीमचं हे श्रेय आहे.
खरंय.
ज्या पद्धतीने प्रत्येक सीझनकडे नवीन येणारा बॉल म्हणून ही सगळी मंडळी बघतात, प्रत्येक सीझनकडे ह्या पर्टिक्युलर सीझनमध्ये थोडंसं मागचं काहीतरी राहिलं असेल ते भरून काढूया, मागचं चांगलं आहे ते पुढे घेऊन जाऊया आणि आता नवीन त्याच्यामध्ये काहीतरी ऍड करूया, ह्या कल्पनेनी जत्रा जत्रा चालू आहे आणि
बर, बरोबर. आणि आता तुम्ही Guinness world book of record मध्ये प्रयत्न करणार आहात ना?
प्रयत्न नक्की करणार आहोत. कारण अशा पद्धतीने इतकी वर्ष चालत असलेला कथाबाह्य विनोदी कार्यक्रम आणि असा विनोद जो महाराष्ट्रातली प्रत्येक भाषा ह्या मंचावरती सादर करतो, असा कार्यक्रम मला नाही वाटत आपल्याकडे कुठे आहे किंवा साऊथ इंडियन लँग्वेजेसमध्ये सुद्धा मी कुठे बघितल्याचं आठवत नाही.
बरोबर,
त्यामुळे हा प्रयत्न करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सचिनजी, मला एक आणखीन एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. हे जे हास्य जत्रा हे जे तुमचं टायटल आहे ना, खूप छान आहे. जे जत्रा हा असा प्रकार आहे की मला नाही वाटत की जो कोणी अनुभवलेला नाही आहे. आणि जत्रेत सर्व प्रकारचं गोष्टी मिळतात, सर्व प्रकारचं मनोरंजन असतं, सर्व प्रकारची भाषा बोली असते, जे तुमच्या स्किटमध्ये असतं. तर माझे प्रश्न तुम्हाला दोन आहेत. हे शीर्षक कोणाच्या कल्पनेतून आलं आणि हे जी लेखनावरचं तुमचं जे प्रभुत्व आहे तुमच्या सगळ्या टीमचं, हे तुम्ही कसं तुम्ही कसं ठरवता, कसं बांधता एकत्र, ह्या प्रोसेसबद्दल थोडं सांगा.
या टायटलचं जसं आत्ता हा म्हणाला ना, हे शीर्षक हे मी, सचिन गोस्वामी, अजय भाळवणकर सर आणि अमित फाळके आम्ही सुरुवातीच्या मीटिंग्जमध्ये आम्हाला जसं होत होतं की आपण एक विनोदी कार्यक्रम करायचा आहे आणि त्याची आम्ही काही वेगवेगळी टायटल्स काढली होती. म्हणजे एकच पंच हादरवून टाकू मंच किंवा कॉमेडीचे जहागीरदार वगैरे असे सगळी टायटल्सवर आमची सुरुवातीला चर्चा चालली होती.
कॉमेडी नाही तर मग विनोदाचे जहागीरदार तरी करूया,
हा, विनोदाचे जहागीरदार करूया. त्याच्यातच कुठेतरी आता ना एक्झॅक्ट सांगता येणार, पण आपण एक हास्य जत्रा असं करूया की जी कॉमेडीची जत्रा असेल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण विनोदाला विनोद शोधूया.
मोमेंट नाही आठवत.
आणि मग अजय भाळवणकर सर म्हणाले की आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा करूया, कारण
कारण तू असं म्हणाला होतास की एंटरटेनमेंटचं जायंट व्हील, जायंट व्हील कसं जत्रेमध्ये असतं.
हा तर भाळवणकर सर म्हणाले की आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा करूया की ज्यामुळे सगळा महाराष्ट्र त्यांना त्यांची प्रतिनिधी असलेला कार्यक्रम वाटला पाहिजे.
बर बर बर
आणि तिथून हा ही सुरुवात झाली.
ओके.
आणि त्यानंतर जसे आम्हाला उत्तम उत्तम कलाकार मिळत गेले तसं आम्हाला उत्तम उत्तम लेखक मिळत गेले. म्हणजे मी आणि सचिन गोस्वामी तर आहोतच, पण आमच्याबरोबर एक लेखकांची टीम आहे. म्हणजे विनायक पुरुषोत्तम आहे, अभिजित पवार आहे, अमोल पाटील आहे, ऋषिकांत राऊत आहे, श्रमेश बेटकर आहे, प्रथमेश शिवलकर आहे, प्रसाद खांडेकर आहे, समीर चौगुले आहे, अमोल पाटील आहे, अशी जवळजवळ आठ ते नऊ लेखक आहे. म्हणजे हे तुम्ही जी लेखनाची प्रोसेस म्हणालात तर इथे जे शूटिंग आणि रिहर्सल्स असतात त्या व्यतिरिक्तचे जे दिवस असतात त्यावेळी ही सगळी टीम आणि आम्ही दिवस दिवस बसलेलो असतो आणि नवनवीन विषय शोधत असतो आणि त्याच्यातून आम्हाला बऱ्याच गोष्टी मिळत असतात. आणि सगळीच तरुण मंडळी असल्यामुळं त्यांच्याकडूनही नव्या नव्या विषयांची एक पुरवणी होत असते. आणि म्हणून मला वाटतं हास्यजत्रा आज ताजीतवानी राहण्यात ना या कलाकारांनी इतकाच हा जो कॉन्टेंट तयार होतोय ना, ह्या टीमचा एक खूप मोठा वाटा आहे या सगळ्यामध्ये.
ते जे अब्झॉर्ब करून घेणं आहे विषयाला, म्हणजे आमच्याकडे कॉन्टेंट सुचवायला आमच्या लाईट डिपार्टमेंटमधनं पण लोक सांगतात, आमच्या कॅमेरा टीममधनं पण सांगतात, आमच्या स्पॉट बॉयजच्या टीममधनं सुद्धा कोणीतरी सांगतात सर या विषयावर कदाचित होऊ शकतं.
ओके,
त्याच्यावरती ते होऊ शकतं की नाही ह्या चर्चेला ते आणण्यासाठी जी रायटर्सची फळी ऑनलाईन शूटिंग आणि रिहर्सलच्या आधी काम करते ना, ती प्रोसेस फार फार अमेझिंग पद्धतीने ते लोक करतात.
म्हणून तर ते वैविध्य आलेलं आहे, तुम्ही सर्वांना सामावून घेतलेलं आहे त्याच्यात.
बरोबर.
आणि ज्या पद्धतीने एखाद्या गोष्टीचं कथाकथन किंवा ज्या पद्धतीने एखादी गोष्ट सांगणं, मरा आपल्या प्रेक्षकांना त्याचा अनफॉर्च्युनेटली अनुभव घेता येणार नाही, पण मी त्याचा अनुभव घेता गोष्ट ते ज्या पद्धतीने ती गोष्ट सांगतात ना, त्यातनं अजून रायटर्सना अजून चार गोष्टी सुचतात. त्याच्यामध्ये गोस्वामी परत तो विषय फुलवतात. तो तो शेवटी शूटिंग होईस तोपर्यंत त्या पर्टिक्युलर विषयावरती इतक्या वेळेला संस्कार केले जातात, त्यामुळे हे स्टेजवरती जे सादरीकरण होतं.
मा- माझी तर तुम्हाला एक सूचना आहे, तुम्ही इतकी धमाल फायनल प्रॉडक्टवर करतच असता, पण मागं जे घडत असतं ना तुमचं ते मेकिंग सुद्धा तुम्ही दाखवा आपल्या प्रेक्षकांना, ते सुद्धा हिट होईल, कारण त्यातही बऱ्याच गोष्टी घडत असतात, बऱ्याच गमती जमती घडत असतात. मी एक शेवटचा एक प्रश्न घेतो. आपलं जसं आत्ता महाराष्ट्राची हास्य जत्रा हे शीर्षक आहे, पण तुम्ही आता देश विदेश सर्वच गाजवलेलं आहे. विदेशातही तुम्ही आता नुकतीच तुमची टीम जाऊन आली आणि तेही दौरे तुम्ही गाजवलेले आहेत. तर त्याच्याबद्दल थोडंसं सांग मला हे. आणि म्हणजे इस्पेशली महाराष्ट्रात तुम्ही स्वतंत्रपणे काही असे प्रेक्षकांसाठी प्रयोग करणार आहात का?
नक्कीच रेग्युलरली आम्ही महाराष्ट्रात प्रेक्षकांसाठी प्रयोग करत असतो. जसं एकदा खासदार महोत्सव नागपूरमध्ये आम्हाला निमंत्रण देण्यात आलं, तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जर आम्हाला नागपूरमध्ये पहिल्यांदा हास्यजत्रा सादर करायची असेल आणि तुमची परवानगी असेल तर आम्ही दोन एपिसोड नवे कोरे तुमच्याबरोबर समोरच येतो, सादर करतो आणि ते टेलिकास्ट करतो.
बर
अशा पद्धतीने आम्ही एक वर्ष नागपूरमध्ये एकतीस डिसेंबरचं नवीन वर्ष साजरं केलं.
ओके बर बर ओके
प्रत्येक वेळेला नवीन स्किट्स वेगवेगळ्या गावी जाऊन करणं आणि त्याचं चित्रीकरण करणं हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही, कारण हा सगळा डोलारा प्रत्येक ठिकाणी उभा करणं हा खूप खर्चिक भाग आहे.
ओके बर बरोबर हम्म
पण म्हणून आम्ही हास्यजत्रेतली जी पॉप्युलर कॅरेक्टर्स आणि पॉप्युलर स्किट्स आहेत त्याचा लाईव्ह सादरीकरणाचा कार्यक्रम एम एच जे लाईव्ह नावाने करतो.
ओके बर बर
आणि तो एम एच जे लाईव्ह महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये, भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जिथे जिथे मराठी प्रेक्षक आहेत, जिथे जिथे अमराठी प्रेक्षक सुद्धा बघायला येतात, कारण ह्या कार्यक्रमाचा अमराठी प्रेक्षक सुद्धा खूप मोठे मोठे प्रेक्षक वर्ग आहे.
बर मोठा आहे, बरोबर बरोबर बरोबर
आणि मग त्यानंतर तो प्रवास चालू झाला. आज जवळजवळ अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये, युकेमध्ये, आता येणाऱ्या आता एक सहा महिन्यानंतर हास्यजत्रा जपान, युरोप, ऑस्ट्रेलिया,
सगळीकडे जाऊन आला. वा, हे सगळं जग पादाक्रांत करताय तुम्ही आता.
सब
हो. आणि महाराष्ट्रातही नागपूर, बारामती आणि
बर बर
कोल्हापूर, सोलापूर, पुणे.
कोल्हापूर अशा सोलापूर अनेक शहरांमध्ये हा कार्यक्रम झाला. मध्ये पॉप्युलर आहे, देशविदेशात पॉप्युलर आहे, सर्व राजकीय मध्ये हा पॉप्युलर आहे. म्हणजे कुठल्याही पक्षाचा नेता आम्हाला भेटला तर तो हास्य जत्रेचा फॅन असतो. हेही या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे.
मला एक शेवटचाच प्रश्न तुमचा घेऊन मी थांबतो. हास्य जत्राचे तुम्ही आता कोण कोण फॅन आहे हे सांगितलं, पण तुम्ही स्वतः हास्य जत्रा सोडून कुठल्या गोष्टीवर हसता का? बघ म्हणजे बघण्यातलं म्हणतोय मी.
हो, मी खूप गोष्टींवर हसतो. म्हणजे मराठी साहित्यातला विनोद तर मला प्रचंड आवडतो. म्हणजे जयवंत दळवी असतील, पु ल देशपांडे असतील, दमा मिरासदार, शंकर पाटील, वसंत सबनीस हे माझे खूप आवडते नाटककार आणि लेखक.
आणि फिल्म्स मराठी
मराठी फिल्म्स पण मला खूप आवडतात. विनोदी फिल्म्स तर इथे मराठीमध्ये खूपच चांगल्या बनतात. आणि
तुमचे टॉप थ्री कोणते आहेत?
टॉप थ्री कॉमेडी फिल्म्स म्हणायचं तुम्हाला, कॉमेडी फिल्म्स म्हणायचं तर बनवा बनवी आहे, अशी बनवा बनवी. अजून कुठली म्हणता येईल, दादांच्या जवळजवळ सगळ्या दादा कोंडकेंच्या फिल्म्स. त्यानंतर आपली
कोठारेंच्या
नाही, महेश कोठारेंच्या आहेत, राजा परांजपेंच्या फिल्म्स आहेत, राजा गोसावींचे सिनेमे खूप आवडतात.
बर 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 हो, त्यांनी खूप छान मनोरंजन केलंय.
हा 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 हा
तर मला वाटतं की फार हा सांगा.
अशोक मामा आणि यांचा कुठला पिक्चर तो सासू वरचढ जावई, एव्हरग्रीन सिनेमा आहे, कधी बघा आणि अ, धमाल हसा असा विनोद आहे.
हो, तो तर काय खरं एव्हरग्रीन सिनेमाचा तुम्ही उल्लेख केला आणि तसंच एव्हरग्रीन कॉमेडी सध्या तुम्ही सादर करताय, तर मला नक्की खात्री आहे की तुम्ही भविष्यातही असंच चांगलं काम करत राहाल आणि आम्हाला हसवत राहाल. तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे आणि तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you.
खूप धन्यवाद. Thank you.